सांगली विटा येथील शिवप्रताप उद्योग समुहाचे शैक्षणिक क्षेत्रातही पदार्पण झाल्याची माहिती प्रतापशेठ साळुंके यांनी दिली आहे. विट्यातील शिवप्रताप उद्योग समूह शैक्षणिक क्षेत्रातही प्रतापशेठ साळुंके शैक्षणिक व करिअर अकॅडमी विटा या नावाने पदार्पण करणार असल्याची माहिती शिवप्रताप उद्योग समुहाचे संस्थापक अध्यक्ष प्रतापशेठ साळुंके यांनी दिली. आजपर्यंत शिवप्रताप उद्योग समूहाने प्रतापशेठ साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली बँकिंग, ज्वेलर्स या क्षेत्रातही यशस्वी वाटचाल केले असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच बँकिंग क्षेत्रातील यशस्वी पदार्पणानंतर शिवप्रताप उद्योग समूह शैक्षणिक क्षेत्रातही पदार्पण करत आहे. कोणतीही अपेक्षा न ठेवता खानापूर तालुक्यातील गरीब कुटुंबातील मुलांना सुद्धा दर्जेदार शिक्षण मिळावे व या माध्यमातून चांगले अधिकारी घडावेत या अपेक्षेने आपण या क्षेत्रात पदार्पण केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
माझं परिस्थितीमुळं मला शिक्षण घेता आलं नाही आणि ते शिक्षण मला घेता आलं नाही म्हणून, परिस्थितीमुळे घेता आलं नाही म्हणून मी हे या माध्यमातून आपल्या अशी माझ्या मनाच्या इच्छा पुरा करण्यासाठी हे शिक्षण हे स्वतः मी काढत आहे. माझा उद्देश पैसा मिळवण्याचा अजिबात नाही, हे आपण लक्षात घ्यावं.
केरळ, तमिळनाडू तसेच महाराष्ट्रातील तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण देणार असल्याचे व यानिमित्ताने शैक्षणिक क्षेत्रातही सामाजिक काम करण्याचे आपले स्वप्न साकार होत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. प्रतापशेठ साळुंके शैक्षणिक करिअर अकॅडमी विटा यांच्या माध्यमातून पहिली ते दहावी CBSEचे सेमी इंग्लिश सर्व विषय तसेच 11वी 12वी विज्ञान शाखेचे CBSEचे गणित, जीवशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र व कला शाखेचे मराठी, इंग्रजी, अकाउंट तसेच संगणकीय कोर्स आणि MPSC, UPSC तसेच शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा कोर्सही या माध्यमातून शिकवल्या जाणार असल्याची माहिती शिवप्रताप उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंके यांनी दिली आहे.
तुमचं स्वप्न होतं शैक्षणिक क्षेत्रात काम करायचं, ते आता या यशस्वी मागील यशस्वी अनुभवाच्या जोरावर आम्ही शैक्षणिक क्षेत्रात उतरत आहोत. पहिली ते अगदी 12वीपर्यंतचे सगळे कोर्स आणि त्यांना लागणारे इंग्लिश, CBSE high school, जवळजवळ विट्यात 5-6 हायस्कूल आहेत, पण दर्जेदार शिक्षण तिथे मिळत नाही. गुणवत्तापूर्वक शिक्षण देणं हा आमचा एक मोठा हेतू आहे. आणि इथल्या भागात, आपल्या शेजारच्या भागात तहसीलदार, कलेक्टर निर्माण होतात, पण आपल्या तालुक्यातून अजून अशा पद्धतीनं विद्यार्थी किंवा कलेक्टर किंवा तहसीलदार निर्माण झाले नाहीत. ही खंत आम्ही भरून काढणार आहोत. आणि ह्या भागातून एका 2-3 वर्षात किमान इथून तहसीलदार, PSI, अगदी कलेक्टर असे विद्यार्थी मेडिकल, इंजिनिअरिंगला सगळ्यात टॉप लेवलला राहतील याची इच्छा व्यक्त करून आम्ही ही संस्था निर्माण केलेली आहे.